नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, ई पीक पाहणीसाठी आता वीस सप्टेंबर ऐवजी तीस सप्टेंबर ही मुदतवाढ देण्यात आली. बहुतेक शेतकरी या प्रतीक्षेमध्ये होते की ई पीक पाहणी होत नाही आहे आणि बहुतेक शेतकरी नाराज देखील होते. या संदर्भातील gr काढला आणि परत याच्यासाठी मुदतवाढ देण्यात आली. पण मुळात म्हणजे या सरकारला हे समजणं गरजेचं आहे, ज्या डी सी एस ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ई पीक पाहणी केली जाते ती डी सी एस ॲप्लिकेशन वेळेवर काम करत नाही. वेळेवर काम करत नसल्यामुळे बहुतेक शेतकरी वंचित होते, अडचणीत होते आणि जी एक ऑगस्टपासून सुरू झालेली ई पीक पाहणी आहे त्या ई पीक पाहणीला परत एकदा आता मुदतवाढ देण्यात आली आहे. ही एक ऑगस्टपासून सुरू झाली होती, तीस ऑगस्ट, तीस ऑगस्टची वीस सप्टेंबर, आता वीस सप्टेंबरची तीस सप्टेंबरपर्यंत ही करण्यात आली. याला कारण काय, तर याला ज्या सरकारने सांगितलं की शेतकरी वंचित राहायला नको, शेतकऱ्यांना पीक विमा, अतिवृष्टी हे जे काही पैसे ते पैसे मिळणं गरजेचं आहे आणि म्हणूनच आम्ही हा निर्णय घेतला की याच्यासाठी शेतकऱ्यांना ई पीक पाहणी गरजेचं आहे. पण मुळात म्हणजे जर तुमची सिस्टीम तुमची सिस्टीम काम करत नसेल तर मग शेतकऱ्यांचा त्याच्यात काय दोष. असाच एक सगळ्यात महत्त्वाचा मागचा जर विषय मला आठवतोय, ज्या पद्धतीने सरसकट karjmafi चा विषय होता आणि त्याच्यामध्ये ते दोन प्रणाली होत्या, एक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या काळातील आणि नंतर यांनी तो डाटा ट्रान्सफर केला महात्मा फुले, बरोबर, महात्मा फुले कृषी पन्नास हजारपर्यंत जे काही अनुदान होतं त्या अनुदानाबद्दलची गोष्ट सांगतो मित्रांनो. तर यांना तो डाटा मिळाला नाही आणि शेतकरी अजून देखील वंचित आहेत. बहुतेक शेतकरी पन्नास हजार रुपये याचं जे अनुदान आहे, शेतकरी तर विसरले देखील असतील, आपण देखील विसरलो. अचानक आता ते लक्षात आलं माझ्या की का शेतकरी वंचित राहत आहे, या हरामखोरांमुळे, या नालायकांमुळे हे शेतकरी वंचित राहत आहेत. आणि म्हणूनच आता तुम्ही मोठ्या का करून सांगताय की आम्ही तुम्हाला ई पीक पाहणीसाठी मदत व्हावी, तुमचे पैसे मिळावे म्हणून आम्ही तुम्हाला मुदतवाढ दिली, तरी सपशेल खोटं आहे मित्रांनो. हे जे काही फडणवीस आहे, फडणवीस दिवसात ढवळ्या लोकांसमोर चार चौ चार चौघांमध्ये खोटं बोलत असतो आणि म्हणूनच आज ही परिस्थिती शेतकऱ्यांवर देखील आहे आणि सर्वसामान्य जनतेवर, विद्यार्थ्यांवर, सगळ्यांवर आहे. हे स बदलणं चुकीचं आहे. असो आपला मुद्दा हाच होता. बोलण्या बोलण्यामध्ये गाडी ते आपली याची इकडे गेली, महात्मा फुले पन्नास हजार रुपयाचं अनुदान त्याच्यापर्यंत गेली. बघा, विसर पडतो माणसाला, जर देत नाही देत नाही तर मग एका क्षणाला असं होतं की ठीक आहे जाऊ द्या बाबा, सोडून द्या आता, मग काय करता. आणि म्हणूनच आता ते आपल्या लक्षात आलं. आता वीस सप्टेंबरऐवजी तीस सप्टेंबर ही मुदतवाढ केली आहे मित्रांनो. धन्यवाद.